आपल्या सर्वांनाच माझा सप्रेम नमस्कार. यायला थोडा उशीर झाला, त्याबद्दल मी माफी मागते. आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. मलवडी येथील सर्वच ग्रामस्थांचे मी स्वागत करते. आज आपण इथं कोपरा सभा घेतली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचेच आभार व्यक्त करते. मला दोन शब्द बोलून देण्यासाठी आज मी जास्त काही बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की जिथे जिथे आम्ही कोपरा सभा घेतली तिथे तिथे त्या सभेत प्रत्येक जणांनी आपापले मनोगत व्यक्त केले आणि प्रत्येकाचे मनोगत फक्त आगवणे साहेबांसाठीच आलेत. त्याचं कारण असं की आगवणे साहेबांनी प्रत्येकाच्या मनात एक जागा निर्माण केली आणि ती जागा अशी होती की साहेबांनी जे नेतृत्व केलं ते नेतृत्व अमरणीय आहे. साहेबांनी कधीच कोणाचं वाईट चितलं नाही, कधी कोणाचं वाईट करण्याचा प्रयत्नही केला नाही. पण आज त्यांच्यावरती जी वेळ आली, आमच्या सर्व कुटुंबावरती जी वेळ आली, ती खरंच दुर्दैवी आहे. मी सारखं सारखं तेच बोलून दाखवत नाही, पण जो त्रास होतो किंवा होत आहे तो त्रास आपल्या सर्वांना भोगायला लागू नये म्हणून ही तळमळ आमच्यामध्ये होते, हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो की ही वेळ तुमच्यावर येऊ नये. प्रत्येक वेळेस आम्ही बाहेर पडतो, म्हणजे आता सध्या प्रचारासाठी पण प्रत्येक माणूस हाच म्हणतो की आगवणे साहेब म्हणजे देव माणूस आहे. पण साहेबांनी प्रत्येकाला एक आशा दाखवली की तुम्ही सुद्धा काहीतरी करू शकता. आणि आता साहेबांवरती ही वेळ आली आहे, तर माझ्याशी विनंती आपल्या सर्वांना की तुम्ही सर्वांनी मिळून आगवणे साहेबांसाठी एक पाऊल पुढे घ्या. येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी एकजुटीने आगवणे साहेबांच्या साठी शिट्टी या चिन्हासमोरचं बटन दाबून आगवणे साहेबांना न्याय द्यावा अशी मी विनंती करते. रासप पक्षातून आगवणे साहेब उभा राहत आहेत, आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तरी देखील मी परत एकदा आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करते की आम्हाला किंवा आपल्या सर्वांनाच ही लढाई फक्त आगवणींचीच नाही, आपल्या सर्वांची लढाई आहे. आपल्या फलटण कोरेगाव जनतेची लढाई आहे, आपल्या समस्त स्वाभिमानाची लढाई आहे आणि ही लढाई आपण लढलीच पाहिजे असं मला वाटतं.
मी एवढंच बोलते, माझं मनोगत थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.